ओम परमात्मने नमः. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके अनियतं वासो भवतीत्यनुश्रुम श्रुम. हे जनार्दन, ज्यांचे कुलधर्म नष्ट होतात त्या मनुष्यांचा अनंत कालापर्यंत नरकात वास होतो असे आम्ही ऐकत आलो आहोत. भाषांतर आहे, हे जनार्दन, असे ऐकत आलो आहोत की ज्यांच्या कुलपरंपरा नष्ट झाल्या आहेत अशा मनुष्यास अनंत काळापर्यंत नरकात राहावे लागते. म्हणजे यांना अनुभव नाही. हे अर्जुन स्वतःच पुढच्या श्लोकामध्ये मान्य करतायत. व्याख्या अशी आहे की भगवंतानी मनुष्याला विवेक दिला आहे. आता शोक विव्हल झाल्या कारणानेच अर्जुनाने या ठिकाणी अनुशुश्रुम परोक्ष लिट क्रियेचा प्रयोग केला आहे. पहा, जे पाणिनींचं व्याकरण आहे किंवा लघुसिद्धांत कौमुदी आहे, याच्यामध्ये तुम्हाला हे शब्दांचं हे जे आहे ते तुम्हाला लक्षात येईल. आपल्याला जे 14 हे जे प्रत्यय आहेत, माहेश्वरी सूत्र म्हणतात त्याला, तर त्यामध्ये हे प्रत्यय कसे कसे लागतात त्याचा तुम्हाला शास्त्र शिकायला मिळेल. भगवंतांनी मनुष्याला विवेक दिला आहे, नवीन कर्म करण्याचा अधिकार दिला आहे. पहा, निवडीचा अधिकार दिला आहे. विवेक म्हणजे सत आणि असतमध्ये निवड, सत्सत विवेक बुद्धीच म्हणतो आपण बुद्धीला. सत आणि असतमध्ये निवड करण्याची बुद्धी, सत काय आहे ते निवडायला पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला ते काय म्हणतात, नवीन कर्म करायचा पण अधिकार दिलेला आहे. किती सोपे विषय आहेत पहा, हे आपल्याला दिलेलं आहे, प्रदान केलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या कर्मासाठी दुसऱ्या कोणाला जबाबदार धरणं योग्य नाही. आपल्या निवडीसाठी दुसऱ्या कोणाला, भगवंतासह कोणालाही आपण एकदा निवडल्यानंतर त्या प्रकारची निवड ती सार्थ करण्यासाठी भगवंत तुम्हाला मदत करत असतो. लक्षात घ्या, गंमत आहे हं. पहा, देवाला एकच शब्द माहिती आहे तुमच्या बाबतीत, माझ्या बाबतीत, तो शब्द आहे तथास्तु. तो फक्त आशीर्वाद देत असतो, लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणाल की मी गाडीवरून जात असताना मी पडलो आणि मला भरपूर लागलं तर काय होईल? देव म्हणतो तथास्तु. तुम्ही म्हणाल की मी सुरक्षित घरी जाईन, माझ्यामुळे दुसऱ्या कोणालाही इजा होणार नाही, देव म्हणतो तथास्तु. मला माझ्या गरजेपुरते भरपूर, मला आवश्यकतेपेक्षा थोडे जादा मला धनधान्य संपत्ती ऐश्वर मिळेल, देव म्हणतो तथास्तु. नंतर माझ्याकडे पैसेच नाही आहेत, देव म्हणतो तथास्तु.
याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ सरळ असा आहे की भगवंत तुम्ही जे तुमच्या विचारातून मांडत असता, लक्षात घ्या, त्या गोष्टीला केवळ तथास्तु म्हणतो. निवडता तुम्ही, तुम्ही जे निवडता ते तुम्हाला प्राप्त होतं. हा सृष्टीचा नियम आहे. तुम्ही जे निवडता ते तुम्हाला प्राप्त होतं, हा सृष्टीचा नियम आहे. मग कशाला त्याला तथास्तु म्हणायला लावायचं, कोणत्या गोष्टीसाठी, हे तुम्ही ठरवणार आहात, मी ठरवणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला उत्तर समोरून तथास्तु असंच मिळणार आहे. मग सावधगिरीने आपण आपला विचार केला पाहिजे. आपलं जे काही आपल्याकडून अपेक्षा आहे ती सावधगिरीने मांडली पाहिजे. खूप लोक खूप विचित्र अवस्थेत जगत असतात, त्याचं हे मूळ कारण आहे, कारण त्यांना माहिती नाही भगवंत फक्त तुमच्या म्हणण्याला होला हो म्हणतो. समजून घ्या. तर नवीन कर्म करण्याचा अधिकार दिला, विवेक पण दिलेला आहे. म्हणून तो कर्म करण्यात अथवा न करण्यात, चांगले करण्यात अथवा वाईट करण्यात स्वतंत्र आहे. म्हणून त्याने सर्व काळ विवेक विचारपूर्वक कर्तव्य कर्म करावयास पाहिजे. परंतु मनुष्य सुखभोगाच्या लोभामध्ये फसून आपल्या विवेकाचा अनादर करतो. याचा अर्थ काय? प्राधान्य सुखभोगाला देतो आणि रागद्वेषाला वश होतो. राग म्हणजे अनुराग आणि द्वेषाला तो वश होतो, ज्या कारणाने त्याचे आचरण शास्त्र आणि कुलमर्यादांच्या विरुद्ध होऊ लागते. परिणामी त्यांची इहलोकात निंदा, अपमान, तिरस्कार होतो आणि परलोकात दुर्गती, नरकांची प्राप्ती आणि आपल्या पापामुळे त्यांना अनंत काळापर्यंत नरक यातना भोगावे लागतात. असे आम्ही परंपराने वडीलधाऱ्यांकडून आणि गुरुजनांकडून ऐकत आलो आहोत. समजून घ्या, ही परंपरा आहे. परंपरा कशा अडचणीत पडतात पाहून घ्या तुम्ही. परंपरांचं संशोधन होत नाही, त्यांची जी एक प्रकारचं काठिण्य त्याच्यामध्ये जे येतं त्याच्यात लवचिकता राहत नाही, लक्षात घ्या. आणि मग त्या काळानुरूप बदलत नाहीत कधी. हा शाश्वत सनातन धर्म हिंदू धर्म नव्हे, हा भारतीय संस्कार नव्हे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. हिंदू हा काळाच्या ओघामध्ये लवचिक असल्यामुळे लक्षात घ्या टिकून राहिला. त्यांनी ज्या शाश्वत गोष्टी नाहीत, शाश्वत गोष्टी ज्या आहेत त्या प्राण गेला तरी सोडल्या नाहीत, आणि ज्या शाश्वत नाहीत त्यांचा त्याग करायला, त्याच्यातली चूक, त्यातला दोष लक्षात आल्यानंतर क्षणाचा सुद्धा विलंब लावलेला नाही. पहा, बालविवाह संपले ना, सतीची चाल संपली ना, विधवांचे विवाह होत नव्हते, व्हायला लागलेत ना. अनेक गोष्टी ज्या हिंदूंच्या याच्यामध्ये अस्पृश्यता, केवढा मोठा किटाळ आणि दोष होता हा आपल्यातला, त्याची कारणं खूप आहेत. त्याच्यामुळे कितीतरी अन्याय कितीतरी लोकांवर झालेला आहे, लक्षात घ्या.
सोडायचा विषय, दोष त्यातला लक्षात आल्यानंतर ताबडतोब तो दूर केलेला आहे. हा अशा प्रकारचा हा समाज आहे. तसाच समाज जगभर निर्माण व्हायला पाहिजे की जो लवचिक आहे आणि सामाजिक गरजा ओळखून त्यातल्या अशाश्वत गोष्टी ज्या आहेत, ज्या सनातन नाहीत त्या गोष्टी आहेत, त्या सोडायला, त्या त्यागायला, त्यांचं समर्पण करायला, त्यांचं पिंडोदक दान करायला तयार होतो. तो समाज जगभर निर्माण होणं हे खरी आध्यात्मिक आवश्यकता आहे. आध्यात्मिक नेतृत्वाची आवश्यकता आज जगाला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते तुम्ही आहात, मी आहे. आध्यात्मिक नेतृत्व याचा अर्थ प्रत्येक व्यक्तीने या पद्धतीचा शाश्वत तत्वांचा अंगीकार करणे हे खरं नेतृत्व आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण अध्यात्म म्हणजे एकाला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणं नव्हे, स्वतःला कुठेतरी घेऊन जाणं नव्हे. अध्यात्म म्हणजे नेणं नव्हे, अध्यात्म म्हणजे नेणं. म्हणजे मी दोन अर्थांनी बोलत नाही. नेणे म्हणजे एखाद्याला खांद्यावर टाकून नेणे, आणि जाणीव नेणीवमधलं नेणं. नेणे म्हणजे जाणणे, त्यातलंच ते आपलं जे स्वरूप आहे ते ओळखणे. म्हणजे आपल्याला कुठेच जायचं नाही आहे. नेतृत्व करायचं आहे याचा अर्थ काय करायचा आहे? स्वतःला जाणून घ्यायचं आहे. बाकीच्या गोष्टी जशा झाडाचं पिकलेलं पान असतं आपोआप गळून पडतं, तशा गळून पडल्या पाहिजेत, पडतात त्या पाहिजेत. हा काही विधी नव्हे किंवा ते कंपल्शन नव्हे, ते एक बाह्य लक्षण आहे. मूळ विषय आहे आतून तुमचा आत्मप्रकाश, तो तुम्हाला जाणवणं. आता आत्मप्रकाश म्हणजे ट्यूबलाईटच्या प्रकाशासारखा असतो का? तो पांढराच असतो का, का वेगळ्या वेगळ्या रंगाचा असतो? तो निर्माण झाला की तुमचं तुम्हाला कळेल ते, हे लक्षात घ्या. तर या पद्धतीने हा विषय इथे लक्षात घेतला पाहिजे की आपल्याला स्वतंत्र आपण आहे की काही करायचं आणि काय नाही. म्हणून त्यांनी सर्व काळ विवेक विचारपूर्वक कर्तव्य कर्म केले पाहिजे. परंतु मनुष्य सुखभोगाच्या लोभामध्ये फसून आपल्या विवेकाचा अनादर करतो आणि रागद्वेषाला वश होतो, ज्या कारणाने त्याचे आचरणशास्त्र आणि कुलमर्यादांच्या विरुद्ध होऊ लागते. परिणामी त्याची इहलोकात निंदा, अपमान, तिरस्कार होतो आणि परलोकात दुर्गती, नरकांची प्राप्ती होते. आपल्या पापामुळे त्यांना अनंत काळापर्यंत नरकयातना भोगाव्या लागतात, असे आम्ही परंपरेने वडीलधाऱ्यांकडून आणि गुरुजनांकडून ऐकत आलो आहोत. मनुष्यानाम या पदात कुलघातक्यांचा आणि त्यांच्या कुळातील सर्व मनुष्यांचा समावेश केला गेला आहे. अर्थात कुलघातक्यांच्या म्हणजे मागील पूर्वजांचा आणि पुढील वंशजांचा समावेश केला गेला आहे. पहा, हा काळ जो आहे सामुदायिक शहाणपण निर्माण करण्याचा काळ आहे. कुलपरंपरा नाही तर मानवी संपूर्ण मानवजातीच्या परंपरा ह्या आत्ता शाश्वत मूल्यांकडे नेण्याची आवश्यकता आहे, हे समजून घेतलं पाहिजे. आणि एका कुळाच्या परंपरांच्या पेक्षा संपूर्ण मानवजातीने पृथ्वीवरती आपल्याला ही पृथ्वी सगळ्यांसाठी एक जगायला चांगली जागा बनवण्यासाठी जी मूल्य पत्करणं आवश्यक आहे. ती मूल्य घेऊन आपल्याला तो धर्म समजून लक्षात घ्या, त्या धर्माचं पालन करायला पाहिजे. आणि इथे हजारो वर्षांच्या मागे त्याच धर्माबद्दल भगवान श्रीकृष्णांनी सांगून ठेवलेलं आहे, जो अखिल विश्वाचं, फक्त मानवजातीचं नव्हे, फक्त पृथ्वीचं नव्हे, फक्त या सूर्यमालेचं नव्हे, तर अखिल विश्वाचं कल्याण करणार आहे. त्या कुलधर्माच्या मागे, त्या जातीधर्माच्या मागे, त्या सनातन धर्माच्या मागे आपण जाऊया. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय संबंध आहे? तर युद्धाने होणाऱ्या अनर्थाच्या वर्णनाचा स्वतः अर्जुनावर काय परिणाम झाला याचे वर्णन या नंतरच्या श्लोकात मध्ये ते अर्जुन सांगतात. पहा. ओम परमात्मने नमः.